कोण?
नमस्कार.
आजोबा, आम्हाला राहुल गांधीजींनी पाठवलंय.
राहुल गांधी? जो म्हणाला होता की मी राहुल गांधी आहे, राहुल सावरकर नाही.
हो.
बाळा, वय काय रे तुझं?
आजोबा, अठ्ठावीस वर्ष.
तो मुलगा जो फक्त अठ्ठावीस वर्षांचा होता, इंग्रजांच्या लढ्यात काळ्या पाण्याची शिक्षा झाली त्याला. तुरुंगात फार छळ झाला रे त्याचा.
अ, कोण?
अर्थात वीर सावरकर. विचारा तुमच्या युवराजांना, सावरकरांसाठी मनापासनं दोन शब्द तरी चांगले बोल म्हणा. आणि बोललात ना, देईन मी मत त्यांना.
पण आजोबा, आमचे नेहरूही तुरुंगात होते.
हम्म, छान, चांगली आठवण करून दिलीस. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना सुरतेचा लुटारू म्हणणारा नेहरूंचा.
आजोबा, सोडून देण्याच्या जुन्या गोष्टी. आता हे नवीन काँग्रेस आहे.
नवी जुनी सगळे एकच आहे. आजोबा, एमपी मध्ये यांच्या सरकारने शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर बुलडोजर चढवला, कर्नाटकमध्ये महाराजांची मूर्ती तोडली आणि आता इथे काय करतील काय माहित.
बाळांनो, तुम्ही तर हद्द केलीत. बाळासाहेबांचा अपमान करणाऱ्या ढोंगी लोकांसोबत तुम्ही गेलात. बाळासाहेबांविषयी दोन शब्द आता तरी चांगले बोला.
वेळेनुसार चालावं लागतं आजोबा.
हम्म, जशी संगत तशी पंगत. तुमचा अडीच वर्षाचा कारभार पाहिलाय. आता तुमच्या या धोरणामुळे आमची ही निवडणूक सोपी झाली. तुम्ही सगळे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराज आणि देशभक्तीचा सन्मान करणारी महायुती.
आणि हो, त्यांची कामं सुद्धा दिसतात सगळीकडे. लक्षात ठेवा, आता महाराष्ट्रात तुमचा अजिबात ठाक लागणार नाही. महाराष्ट्र तुम्हाला बळी नाही पडणार आता.
तुमचे ते राहुल बाबा म्हणतात ना, तेच आता मी तुम्हाला म्हणणार आहे. खतम, टाटा, बाय बाय.
आजोबा,
आजोबा, हे सगळं तुझ्यामुळे झालंय.
त्याच्यामुळं.
खतम, टाटा, बाय बाय.
वीस तारखेला काय करताय? मतदान ना? गुड, एकदम बरोबर. पण हां, मतदान करण्यासाठी उचललेलं बोट ईव्हीएमच्या बटनावर पोहोचेल या दरम्यान आठवा, उद्धव ठाकरेंनी त्या अडीच वर्षात अवघा महाराष्ट्र कसा घशात घातला. बटन दाबण्यापूर्वी आठवा, पालघरमध्ये जिवंत जाळण्यात आलेले साधू, हिंदू सणांवर आणल्या गेलेली बंदी, मेट्रो, बुलेट ट्रेन, अटल सेतू व पुणे रिंग रोडची बंद झालेली कामं आणि महाराष्ट्र हिताची केलेली प्रतारणा. आणि आठवा, कशा प्रकारे या महाआघाडीने आमच्या हक्काच्या एअरबस, टाटा आणि बल्क ट्रक पार्क यासारख्या करोडो रुपयांच्या प्रकल्पांना महाराष्ट्राच्या बाहेरचा रस्ता दाखवला आणि आमच्या मुलांना बेरोजगार केला. आणि हे सुद्धा आठवा, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये बोनस देण्याचं खोटं आश्वासन, नाग व पिली नदीच्या प्रदूषणमुक्त प्रकल्पांच्या दाबलेल्या फायली.
आणि हो, बटन दाबण्याच्या एका सेकंदापूर्वी थोडा विचार नक्की करा आपल्या महायुती सरकारचा. महायुती सरकारने समृद्धी महामार्गाची निर्मिती केली, अटल सेतू निर्माण केला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला, महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना व अर्ध्या दरात बस प्रवास सुरू केला, शेतकऱ्यांना सन्मान निधी व शेतामध्ये मोफत वीज दिली. आता या सगळ्यांचा विचार करूनच आपल्या मताचं बटन दाबायचंय. महाविकास आघाडीला देऊ नका थारा, नाहीतर महाराष्ट्राचे वाजतील तीन तेरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मम्मी और आंटी हमें हर संडे घुमाने ले जाते थे, क्या मजा आता था ना रोहित?
अरे मजा तुम लोगों को आता था, हमें तो डर लगा रहता था कि पता नहीं कब कहाँ धमाका हो जाए. देवा.
अरे अरे, ये देख हमारे पीछे क्या लिखा है, लावारिस वस्तु को हाथ ना लगाए, सतर्क रहा.
ये तो भला हो भाजपा महायुती आई और शांति लाई.
पर आंटी इतने से काम नहीं चलेगा, बीस तारीख को सब चलेंगे और, और भाजपा महायुति को वोट देके thank you बोलेंगे.
आई, एक बार मेरी जॉब लग गई ना तो मैं तुम्हें टिफिन बनाने ही नहीं दूंगा.
पहले एग्जाम तो दे दे मेरे लाल, और वैसे भी बस का भाड़ा अब आधा हो गया है, ये ले, एग्जाम के बाद कुछ खा लेना.
अगं आई, फिर thank you बोल मेरे तरफ से वो बस वाले भाऊ को.
Thank you बोल भाजप महायुति को.
बीस तारीख पास आ रही, साथ चलेंगे और वहीं पे thank you बोल देंगे उनको वोट करके.
नक्की बाळा.